भावांनो, मी om sakpal. अं, हा माझा पहिलाच ब्लॉग आहे आणि आम्ही पायीवारी जाणार आहोत. असे नवघर मानाची पालखी आणि कार्ल्याला जाणार आहोत. आणि खालच्या घरी पण चांगली तयारी झालेली आहे, ते चला तुम्हाला दाखवतो.
आता आपल्या गावात पालखी आलेली आहे. आत्ताच आम्ही लोकेशनवर पोचलेलो आहे आणि यावेळी खूपच पब्लिक आलेली आहे. मागच्या वेळी दीडशे पब्लिक होती, पण यावेळी तीनशे पब्लिक आहे आणि खूपच पब्लिक आहे. आता सगळी पब्लिक नाश्ता पाणी करून घेतील, त्यानंतर आपण जेवणासाठी शेंबडीला जाणार आहोत. तेव्हा तुम त्या तेव्हाचा तुम्हाला ब्लॉग दाखवतो.
आम्ही आता शेंबडीला पोचलो. वीस का तीस वीस किलोमीटर आहे शेंबडी. माझा ब्लॉग बघत राहा. आम्ही शेंबडीला पोचलेलो आहे आणि आता जेवायला बसलो आहे. आता थोडा आराम करू आणि निघू. आम्ही जेवण खाऊन आता आम्ही निघालेलो आहे डायरेक्ट साजगाव फाटा. चलो साजगाव. आम्ही नाश्ता केलेला आहे. हा बघा, इथं राहणार आहोत. तिथं आपण पोहोचलेलो आहे साजगाव फाटा. हे बघा, देखा, तुम्ही बघू शकता.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.